सगळ्या मित्रांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि काय मंगळवारचं विशेष काय काही नाही. तर आज मी वॉकिंगला आलेलो आहे. एक छोटासा ब्लॉग बनवा. मित्रांनो, वजन काय कमी होत नाही, पण <clears throat> प्रयत्न चाललेत, प्रयत्न तर चालू आहेत, वजन काय कमी होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की वजन कमी करायला काय लागतं. सगळ्यात महत्त्वाचं वजन कमी करायला आपलं सगळ्यात महत्त्वाचं जिभेवर कंट्रोल पाहिजे. जर जिभेवर कंट्रोल असेल तरच आपलं वजन कमी होतं, नाहीतर काय नाही. मित्रांनो, नुसते ढेरे वाढत चालले, ढेरे वाढते, वजन वाढते, करावं काय हे समजत नाही. सकाळ सकाळ वॉकिंगला येते, चालायला येते, पळायला येते, थोडंसं पळतोय चालतोय, पण उपयोग काय व्हायला, काय होतंय काय समजत नाही. <clears throat> आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे <clears throat> म्हणजे जिभेवर जे ताबा म्हणतो ते जिभेवरचा ताबा राहत नाही. खायला माणूस आजचे दिवस खायचं. आता गोड सगळ्यात महत्त्वाचं आहे की टाळणं काय, वजन कमी करायला सगळ्यात महत्त्वाचं आहे टाळावं काय. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तेलकट पदार्थ आणि गोड हे टाळायला पाहिजे. परंतु आपण काय करतो, खायला गेलो ना, जेव्हा जेवायला बसतो, जेवायला बसलो की सगळ्यात आपल्या पुढं पदार्थ येतो तो स्वीट्स, म्हणजे गोड पदार्थ. गोडनं काय होतं, गोडमध्ये जास्त कॅलरीज असतात आणि तेलामध्ये सुद्धा जास्त कॅलरीज असतात. त्याच्यामुळे काय होते, तेलामध्ये फॅट जास्त वाढतं, तेल आपल्या शरीरात जास्त गेलं की फॅट वाढतं. गोड आपण भरपूर खाल्लं की गोडनं सुद्धा आपल्या कॅलरीज इतक्या वाढतात. तुम्ही एक छोटासा गुलाबजामुन घ्या, एवढा एवढा जर गुलाबजामुन किंवा एक चमचा जर साखर खाल्ली तर ते एक चमचा साखरामध्ये कितीतरी हजार कॅलरीज असतात आणि त्या कॅलरीज आपल्या शरीरात जिरवण्यासाठी आपल्याला एक्झरसाईज जास्त महत्त्वाची असते. सगळ्यात जास्त एक्झरसाईज, वर्कआउट, व्यायाम ह्या महत्त्वाच्या गोष्टी शरीराला कराव्या लागतात, तर ते आपल्यात जिरतं. आणि जर आपण नाहीच केलं तर म्हणजे वर्कआउट जर नाही केला, व्यायाम नाही केला तर त्या कॅलरीज जिरत नाहीत, त्या कॅलरीज अशाच साईडला सुटतात. म्हणजे फॅट जे असतं ते आपल्या पोटाच्या कडेने सगळं फॅट जे वाढतात फॅट, तर ते फॅट वाढायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण न केलेले एक्झरसाईज, वर्कआउट आणि खातो किती. सगळ्यात महत्त्वाचं कॅलरी काउंट. जर आपल्याला वजन कमी करायचं असेल ना तर सगळ्यात महत्त्वाचं असतो कॅलरी काउंट. तर कॅलरीचा काउंट फक्त जुळलं पाहिजे. आता मी जरी हे तुम्हाला लेक्चर देत असलो तरी माझ्याच्यानं सुद्धा ते होत नाही मित्रांनो, पण कसं तरी कंट्रोल करावं लागतं. म्हणून आजचा ब्लॉग बनवतोय सकाळ सकाळ. काय वैशिष्ट्य काय, वजन कमी करायला आपण जेवण करतोय किती, आपल्या शरीराला पाहिजे किती. समजा आपण तीन हजार कॅलरीजचं खाल्लं असेल किंवा दोन हजार कॅलरीज आपण आहार घेतला असेल, आणि आपल्या कॅलरीज जर दिवसाला दीड हजार कॅलरीज जिळ म्हणजे वापर होत असेल तर जे उरलेले पाचशे कॅलरीज जे आहे ना ते आपल्या शरीरात तिकडे सोडतं पोटाच्या कडेने. आणि हे आगडबम भोपळ्यासारखा जो ढेरा बनतो ना, असा ढेरा, तर हा ढेरा जे बनतो ना तो हा ढेरा आपल्या वजनाला एक अविभाज्य घटक आहे आणि त्याच्याचमुळं आपलं वजन वाढत चालतं मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचा भाग हा आहे. त्याच्यामुळं आपल्या शरीराला लागतं किती आणि आपलं शरीर ते पचवतं किती. समजा दोन हजार कॅलरीज तुम्ही खाल्लं असेल, दोन हजार कॅलरीज जर खाल्लं असेल तर दोन हजार कॅलरीज ते पचवता आलं पाहिजे, म्हणजे तुमचं वजन आहे तेवढं राहतं, बरोबर. हा काउंट जुळला. तो समजा तुम्ही दोन हजार कॅलरीज खाल्लं आहे आणि पंधराशेच कॅलरीज खाताय म्हणजे जाळताय आणि पाचशे कॅलरीज उरतात. पाचशे कॅलरीज जे आहे ना हे सगळ्यात महत्त्वाचा आपला तोटा आहे. ते आपल्या पोटाच्या कडचा घेर, ढेरी, वजन, हे गाल गुटगुटीत राहणं हे होतं आहे. तर हा कॅलरी काउंट जर जुळला तर मित्रांनो नक्कीच वजन कमी व्हायला उपयोग होईल. तर बघूया आपण तसाच प्रयत्न करूया. आता मी हे काय माझ्या मनाचं सांगत नाही लेक्चर, मी हे कुठेतरी वाचलेलं, कुठेतरी ऐकलेलं, कुठेतरी व्हिडिओ बघितलेला सांगतोय. तर असाच मित्रांनो तुम्ही पण एक्सरसाइज करा. आता आजपासून चालू केली मी. व्हिडिओ कसा वाटतोय बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.